I News.
Dhule Lok Sabha मतदारसंघाचे भाजप सेना युतीचे उमेदवार केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासाठी मी पाड्यापाड्यावर जाऊन भाजपासाठी मतांचा जोगवा मागेल आणि त्यातूनच बाबांचा विजय पक्का होईल, असे प्रतिपादन बागलाणचे माजी आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी केले.
आपल्याला येणाऱ्या 29 तारखेला डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे आहे. त्या निमित्ताने मी प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्यात, प्रत्येक तांड्यात प्रत्यक्ष येणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला सुभाष बाबा भामरे यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे आहे. आणि विजयी करत असताना कुठल्याही पक्षाचा अथवा कुठल्याही राजकारणी लोकांच्या दडपणाखाली काम न करता आपल्याला एक दिलाने काम करायचं आहे. आणि ते काम करत असताना आज जसं मी 4-5 महिन्यापासून आपल्या मतदारसंघात सुभाषबाबा भामरे हे कसे व्यक्तिमत्व आहे हे सांगत असताना उत्तर महाराष्ट्रातला एक प्रबल्य उमेदवार, आपल्या उत्तर महाराष्ट्रातला एक प्रमुख नेता, ज्या नेत्याकडे आपण चांगल्या नजरेने पाहिलं पाहिजे आणि ही नजर जर आपल्या कोणीतरी दुष्ट लावत असेल तर त्या दुष्ट नजरेकडं आपण सुद्धा वाकड्या बोटाने त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. मी या प्रसंगी एकच माझं मत व्यक्त करतो. बागलाण तालुक्यातून मागच्या वेळेस 30,000 मतांची आघाडी होती, बाबांना यावेळेस 70 तर 75 हजाराची आघाडी घेण्याचं काम मी आणि माझे या बागलाण तालुक्यातले सर्व सहकारी रात्रंदिवस मेहनत करून घेणार आहोत. मला साथ द्या. डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्या माध्यमातून बागलाण तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे आणि तो सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून डॉक्टर सुभाष भामरे यांची कमळ ही निशाणी राहणार आहे. 29 तारखेला प्रत्येक वाड्यात, प्रत्येक तांड्यात, प्रत्येक गावात, महानगरपालिकेत, नगरपालिकेत एकूण एक मतदान करून घेण्याचं काम आपलं सर्व मित्रांचं आहे. मी आभारी आहे सर्व माझ्या मित्रांचं, तुम्ही या कार्यक्रमाला आले आणि याच्या पुढे सुद्धा आपल्याला 29 तारखेपर्यंत रात्र मेहनत करायची आहे. तुम्ही मला साथ द्या. आपण डॉक्टर बाबा भामरे यांचा हात बळकट करू आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.